बघा, सरळ व्याजाच्या दराने एका मुद्दलाची पाच वर्षात दाम दुप्पट होते. त्याच दराने मुद्दलाच्या तिप्पट रास होण्यास किती वर्ष लागतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, सरळ व्याजाच्या दराने एका मुद्दलाची पाच वर्षात दाम दुप्पट होते. किती वर्षात दाम दुप्पट होते? पाच वर्षात. मात्र इथं प्रश्न मनाशी असा विचारा की कोणत्या दराने? प्रथमतः तो दर शोधणे, अर्थात व्याजाचा दर, आणि त्यासाठीच सूत्र शंभर कंसामध्ये पट वजा एक आणि याला भागीला प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत. लक्ष द्या, शंभर सरळ व्याजाच्या दराने एका मुद्दलाची पाच वर्षात दाम दुप्पट, किती पट? दुप्पट म्हणून पटीच्या ठिकाणी दोन वजा एक. किती वर्षात दाम दुप्पट होते? पाच वर्षात. ही मुदत पाच वर्ष छेदस्थानी. लेकरांनो, शंभर कंसामधील ही वजाबाकी एक छेदस्थानी पाच, शंभर एक शंभर छेदस्थानी पाच हा भाग जातो वीस न, म्हणजे हा व्याजदर वीस टक्के मिळाला. आता गणित म्हणते की त्याच दरानं मुद्दलाच्या तिप्पट रास होण्यास किती वर्ष लागतील? इथं मुदत काढायची लेकरांनो, लक्ष द्या. मग अशा वेळेस एक सूत्र तशाच पद्धतीचं शंभर कंसामध्ये पट वजा एक भागीला इथं मुदत जेव्हा काढायची तेव्हा छेदस्थानी व्याजदर, हे सूत्र अशा पद्धतीचं लक्षात असू द्या. त्याच दराने मुद्दलाच्या तिप्पट रास, इथं तिप्पट म्हणून पटीच्या ठिकाणी तीन मांडा. व्याजदर छेदस्थानी कोणता? नुकताच आपण काढलेला. लक्ष द्या, शंभर. आता रक्कम तिप्पट करायची, पटीच्या ठिकाणी तीन वजा एक भागीला आपण मिळवलेला व्याजदर वीस टक्के. आता शंभर कंसातील ही वजाबाकी दोन भागीला वीस, शंभर दोनला गुणीला गुणाकार दोनशे भागीला वीस, शून्याला शून्य गायब आणि लेकरांनो हा भाग जातो दहा न, बे दहा वीस. किती वर्षात? तर दहा वर्षात. दहा वर्ष हे या प्रश्नाचं. त्याच दराने मुद्दलाच्या तिप्पट रास होण्यास किती वर्ष लागतील? दहा वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दाम दुप्पट तिप्पट चौपट ही माझी प्लेलिस्ट, तसेच व्याजदर काढणे, मुदत काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.